मुंबई पर्यायला प्रत्येक बुथ केंद्रावर मतदान केंद्रावर भेटी गाठी घेण्यासाठी माझा दिवसभराचा दौरा होता भारजवाडी मध्ये गेल्यावर तिथं थोडस वातावरण टेन्स होतं टी आय ला एस पी सगळ्या फोन केला नंतर चुरुया के असेल की ज्या ज्या बुथवर मी आज भेट दिली कार्यकर्त्यांना थोडस मानसिक आधार देण्यासाठी मी फोन डिपार्टमेंटला वगैरे करत होते दे डिपार्टमेंट पण घेत होतं मला सव्वापासला आमचे कार्यकर्ते शिरसाटवाडीचे बाळासाहेब शिरसाट यांचा फोन आला निम्में, निम्में मत, मत, आपन, ते ते की मला बाहेर काढायचा प्रयत्न होतोय मतदान केंद्र ताब्यात घ्यायच्यासाठी ते बोलत आहे किंवा कॉम्प्रोमाइज करून निम्मी निम्मी मत आपण वाटून असं काहीतरी बोलत होते तर मी त्यांना सांगितलं की बूथ आपण सोडू नका तिथं थांबा त्यांनी सांगितलं की माझ्यावर ऑब्जेक्शन घेतलं की मतदान उमेदवारी त्याच्यावर उमेदवारांचा सही नाहीये मी प्रांत ऑफिस प्रांत ऑफिसरशी बोलले त्यांनी सांगितलं की उमेदवाराचं प्रत्येक सही चालते मतदान केंद्र गेल्यानंतर एंट्री करतानाच के काही तरुण मुलं होतो ते माझ्या विरुद्ध घोषणा द्यायला मी सरळ आतमध्ये मतदान केंद्रावर आले दोन बूथ आहेत तिथं दोन्ही याच्यावर मी सह्या केल्या एजंटच्या फॉर्मवर नंतर दुसऱ्या मृत्वर मतदान चालू होतं तिथे एक पाच ते दहा बसले असेल तर बाहेर उपोषणा सुरू झाली उमेदवाराचं इथं काही काम नाही उमेदवारी तर थांबू शकत नाही त्यांना बाहेर काढा बाहेर काढा अशा घोषणा सुरू झाली मला पोलीस ऑफिसर मिळून सांगितलं की मॅडम बाहेरचं वातावरण डिस्टर्ब होत आहे मी त्यांना विनंती केली की मी इथं उमेदवार नाही आता नाते नाही माझ्या कार्यकर्त्यांना तर मदती आहे त्यांना तुम्ही फोन येत आहे तुम्हाला त्यांना आधार देणं गरजेचं आहे मी मतदान केंद्र मतदान संपलं अर्थात पंधरा वीस मिनिटच राहिले होते मी निघून जाईल इथून त्यांनी दुसऱ्यांदा रिक्वेस्ट केल्यानंतर मी निघत असतानाच सगळ्या मॉब गेटच्या आत आला आणि त्या मतदान केंद्राच्या समोर उभारून ते घोषणाबाजीला बाहेर काढून द्या व्हिडिओ शूटिंग चालू होते घोषणा सुरू होते आम्ही निघायचं तयार असताना दोन तीन दगड आले एक माझ्या कार्यकर्त्याला लागला एखादा शर्ट पाटला एक मलाही थोडासा उजव्या खान दिला दगड लागला नंतर तो माप एकदम पायऱ्या चढून वर आला तर काही कार्यकर्ते माझ्या संरक्षणासाठी माझ्या समोर उभे राहिले आणि नंतर आम्ही एक रूम उघडी होती त्या रूम मध्ये जाऊन आतमध्ये कड्या लावून आम्ही आज सगळे कार्यकर्ते बसलो <coughs> बाहेर घोषणाबाजी चालू होती त्या शाळा खोल्यावर दगड मारत होते

आम्हाला अनपेक्षित होतो आम्ही फक्त मुलीला भेटून निघणार होतो कारण की मतदानाची वेळ पण सहा वाजता होते एक दहा पाच एक प्रकारे जीव घ्याना हो हल्लाच होता का तो परिस्थिती तशीच वाटत होती आम्हाला

कारण कित्येक वर्षापासून समाजकारणात राजकारणात राजा परिवार धर्माला आज तरुण नाईक मुलांकडून ही जी काही घटना घडलेली आहे मला वाटतं ता, निश्चितच चुकीच्या पद्धतीची आहे परंतु शेवटी मुलांचं करिअर आहे मुलं अठरा ते पंचवीस तीस वयोगटातील आहेत शेवटी कुठलाही समाज समाजा कायम आम्ही एकत्र येताचं वातावरण परंपरा जपलेली आहे जोपासलेली आहे ते मला कुठल्याही प्रकारची त्याचबरोबर माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आपण सर्वांनी शांतता बाळगावी मी पण सुरक्षित आहे व्यवस्थित आहे आणि सगळ्यांनी आपापल्या घरी या ठिकाणी शांततेच्या मार्गाने निघून जाऊ